नमस्कार, माझं नाव जान्हवी ओम दांडेकर. मी इयत्ता 10वीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलच्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी चतुर्थ गटात सहभागी होत आहे. या स्पर्धेचे संचालक आहेत श्री आदिनाथ सातपुते सर. या स्पर्धेचं मला उमगलेलं वैशिष्ट्य असं की श्लोकांची निवड करताना इतर अनेक अपरिचित अशा स्तोत्रांची ओळख होते. ही स्तोत्र पुढे पाठही केली जातात. संस्कृत या देवभाषेचा प्रसार आणि प्रचार तर होतोच, पण इतर स्पर्धकांच्या व्हिडिओजमधून श्लोक अर्थासहित कळतात. आजचे माझे दोन्ही श्लोक नर्मदा अष्टकातील आहेत. नर्म म्हणजे आनंद आणि दा म्हणजे देणारी. नर्मदा म्हणजे आनंद देणारी. हे स्तोत्र जगद्गुरु आदिशंकराचार्य यांनी रचले. या स्तोत्राचं वृत्त पंचचामर असं आहे. श्लोक अर्थासहित स्पष्ट करण्याचा प्रयत्न करते. सबिंदु सिंधु सुस्खलत तरंग भंग रंजितम द्विषत्सु पाप जात जात कारिवारि संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. या श्लोकात जगद्गुरु आदिशंकराचार्य यांनी नर्मदेच्या लहानग्या रूपाचं वर्णन केलंय. या लहानग्या रूपाला रेवा असंही म्हणतात. ही रेवा महादेवाच्या घर्मबिंदूपासून निर्माण होते आणि दुडूदुडू धावत जाऊन सिंधू सागराला मिळते. ही सर्व जगाचे पाप नाश करू शकते. माणसाला तीनच गोष्टींची भीती असते, यम, भूतपिशाच आणि शत्रू. या तिन्ही गोष्टींपासून नर्मदा मैया आपल्या भक्ताचे संरक्षण करते. या गुणांनी संपन्न असलेल्या अशा नर्मदा मैयेच्या चरणकमलांना मी वंदन करतो, असं आचार्य म्हणतात. माझा पुढचा श्लोक आहे अलक्ष लक्ष किन्नरा मरासुरादि पूजितम सुलक्ष नीर तीर धीर पक्षी लक्ष कूजितम वशिष्ठ शिष्ट पिप्पलादि कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. या श्लोकात जणू आचार्यांनी नर्मदा मायेचे गुणगानच गायले. नर्मदा मैयेला अलक्ष म्हणजेच अदृश्य असे अनेक लोक पूजतात, जसं की देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर इत्यादी. आता यक्ष म्हणजे कोण? यक्ष म्हणजे जे हिमालयात वास करतात, ज्यांचा अधिपती श्री कुबेर देव आहेत ते.
किन्नर आणि गंधर्व म्हणजे सौंदर्यवान, गोड गळ्याचे असे. हे सर्व नर्मदा मैयेची पूजा करतात. दानवही पूजा करतात बरं का नर्मदा मैयेची. रावणानेही नर्मदेच्या किनारी तपश्चर्या केली होती, म्हणूनच त्यांना श्रीरामांच्या हातून मृत्यू प्राप्त झाला आणि मोक्ष मिळाला. पिप्पलादी, पिप्पलादी म्हणजे जे पानं खाऊन जगतात असे, यांनाच पुढे आपण नवनाथ म्हणून ओळखू लागलो, असे 9 लोक होते. या सर्व महान विभूतींनी जिचं पूजन केलं जातं अशा नर्मदा मैयेच्या चरणकमलांना मी वंदन करतो असं आचार्य म्हणतात. या स्तोत्रात एकूण 9 श्लोक आहेत. त्यातील 8 श्लोक हे स्तुतीपर आहेत, तर 9वा हा फलश्रुतीचा आहे. या स्तोत्राचे नित्य पठण केल्यामुळे दुःखांचा नाश होतो.